तर ratnagiri मध्ये पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आज सकाळपासून पुन्हा एकदा पावसानं जोरदार सुरुवात केली आहे. काल दिवसभर मुसळधार पाऊस झाल्यामुळे guhagar, dapoli आणि khed परिसरात जनजीवन विस्कळीत झालं होतं. गुहागरमधील साखरी आगारमध्ये शाळेच्या शेजारी दरड कोसळण्याची घटना देखील घडली आहे. तर असगोली गावात मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे रस्ते वाहून गेल्याच्या घटना देखील घडतायत. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
आज सकाळपासून पावसाने पुन्हा एकदा chiplun, guhagar आणि dapoli परिसरामध्ये जोरदार सुरुवात केल्याचं पाहायला मिळत आहे. मी सध्या आहे चिपळूणमधील parshuram ghat आत आणि आपण माझ्या मागे पाहताय की पावसाने आज सकाळपासूनच अशा पद्धतीने जोरदार सुरुवात केल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर काल दिवसभर guhagar, dapoli आणि khed या परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाला होता आणि त्यामुळे त्या भागातला जनजीवनावरती मोठा परिणाम झाला होता. गुहागरमध्ये sakhari agar इथे दरड कोसळली होती. आसगोली या भागामध्ये रस्ते वाहून गेल्याचे प्रकार घटना घडलेल्या आहेत आणि त्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं पाहायला मिळालं. तर khed dapoli मार्गावरती जे सर्व्हिस रोड आहे ते पाण्याखाली गेल्यामुळे काल दिवसभर वाहतूक त्या ठिकाणी बंद राहिली होती. खरं तर रात्रीपर्यंत या संपूर्ण परिसरामध्ये पुराची भीती व्यक्त करण्यात येत होती, मात्र पावसाने उसंत घेतल्यामुळे पुराचा धोका टळला. असं असलं तरी आज chiplun, guhagar आणि khed dapoli या परिसरामध्ये पुन्हा एकदा पावसाने जोरदार सुरुवात केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतीमध्ये सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या तरी कुठेही पाणी भरल्याच्या घटना नाही आहेत, मात्र पावसाचा जोर दिवसभर असाच राहिला तर नद्यांची पातळी जी आहे ती वाढू शकते आणि कुठेतरी पुराचा धोका निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. हवामान विभागाकडून या संपूर्ण परिसराला म्हणजे ratnagiri जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे आणि त्यामुळे प्रशासन सध्या सतर्क असल्याचं पाहायला मिळत आहे आणि नागरिकांना देखील विशेष करून जे नदीकाठी जे राहणारी नागरिक आहेत त्या लोकांना सतर्कतेचं आवाहन हे प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. स्वप्नील गाग, ABP Majha, Chiplun, Ratnagiri.